Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे लाईव्हमध्ये. आज मस्तपैकी मी आमटी बनवू. किचन माय लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे पूनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. मी आज मस्तपैकी टमाट्याची आमटी बनवणार आहे. Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ पूनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. लाईव्ह डन केल्यानंतर स्क्रीनला दोन वेळा टच करा, लाईव्ह डन होऊन जाईल. लाईव्ह डन केल्यानंतर स्क्रीनला दोन वेळा टच करा, लाईव्ह डन.
हाय.
हाय. हाय.
तुम्ही काय करत आहे जी?
हाय.
आज मी मस्तपैकी टमाट्याची आमटी बनवत आहे.
आज मी मस्तपैकी टमाट्याची आमटी बनवत आहे.
Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. स्क्रीनला दोन वेळा टच करा, लाईव्ह डन होऊन जाईल. श्री स्वामी माय फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हाय दादा, तुम्ही कुठून आहे? नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार. Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये लाईव्हमध्ये स्वागत आहे. स्क्रीनला दोन वेळा टच करा, लाईक होऊन जाईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. चला तुम्ही मस्तपैकी लसूण सोलून घेत आहे. Thanks like done केल्याबद्दल. Shri Swami Samarth Poonam kitchen my family लाईव्हमध्ये स्वागत आहे. स्क्रीनला दोन वेळा टच करा, लाईव्ह होऊन जाईल. हाय तुम्हाला पण. Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे, लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन कोण असलं तर चॅनलला लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. Thanks like done केल्याबद्दल. Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आज मस्तपैकी टमाट्याचं रस्सम बनवणार आहे. चवीला अप्रतिम मस्त होतं.
हाय तुम्हाला पण. ताई, मराठीमध्ये कमेंट करा. हाय हाय दिसायला. नमस्कार. काय चालवलंय? काय नाही, टमाट्याचं रसम चालवलंय. चवीला अप्रतिम होते, मस्त होते. तुम्ही काय म्हणत आहे अजून? मी चालवलं आहे मस्तपैकी टमाट्याचं रसम. कुणाकुणाला आवडतं नक्की मला कमेंट करून सांगा. स्क्रीनला दोन वेळा टच करा, लाईक डन होऊन जाईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. नवीन कोण आले असेल तर चॅनलला लाईव्हला लाईव्ह करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका शॉर्ट व्हिडिओच्या खाली. मी आज मस्तपैकी तुम्हाला दाखवणार टमाट्याचं रसम. चवीला अप्रतिम होते, मस्त होते. सोपी पद्धत, साधी सिंपल पद्धत सांगणार आहे. Thanks like done केल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद त्यांचं. ताई आहे का दादा आहे, कोण लाईक डन केले त्यांनी कमेंट करून सांगा. हां, मी लाईक डन केलं ताई म्हणून. चला, तुम्ही मस्तपैकी लसूण सोलून घेत आहे. मला पण आवडते टमाट्याचं रसम, चवीला अप्रतिम. हाय ताई, बोला. पूनम हाय. तुमचीच वाट बघायला होते मी पण. मी मगाशी मुलांना ट्युशनला सोडायला जाताना तुमचं फुल व्हिडिओ लाईव्हचं चालू ठेवून गेलते एक तास कालचं. पूर्ण वाच मी पूर्ण कंप्लीट केले. धन्यवाद. पोस्टर केली का? कशाचं म्हणत आहे पोस्टर? धन्यवाद. असं पण नेट वेस्ट चाललंय म्हणून तुम्हाला तर उपयोगी पडेल म्हणून मी पूर्ण वाच पूर्ण काम ते हे केले, व्हिडिओ पूर्ण पाय चालू ठेवून गेलं ते एक तासाचं. मला यायला पण असं एक तास लागलं, पूर्णच येऊन गेलं स्वतःहूनच. काय करत आहे ताई?
Thanks सपोर्टला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी आज मस्तपैकी टमाट्याचं रसम बनवणार आहे. चवीला अप्रतिम होते, छान होते. मला पण खूप आवडते टमाट्याचं रसम, चवीला अप्रतिम लागतो. असं असं मजेदार करू नको काय सा म.